राम राम मंडळी, आम्हालाच म्हणतात या या गावचा बा दादासाहेब पाटील. कित्येक वर्ष आम्ही या गावात पाटीलकीचा तोरा गाजवतो, पण काय करायचं, ह्या वाड्यात फक्त आम्ही तीनच जीव वावरतो. आमचा एकुलता एक मुलगा, त्याचं नाव आहे नागेश. ज्यावेळी नागेश जन्माला आला त्याच वेळीला त्याची आई स्वर्गवास झाली. त्याला लहानाचा मोठा केला, तळ हाताच्या फोडावाने त्याला सांभाळला, भरपूर शिकवला, भरपूर शिकवला, असा शिकवला की या पाटील घराण्याचा वंश देशाची सेवा करायला सरहद्दीवर असावा, एवढा शिकवला. मिलिटरीमध्ये भरती केला. आता तो मिलिटरीमध्ये आहे. अहो कालच कालच आम्ही त्याला तार केली की नागेश, घरामध्ये थोडं काम निघाले, एक दोन महिन्याची रजा काढून गावाला ये म्हणजे झालं. पण अजून कुठं त्याचा पत्ता नाही. आणि तिसरं माणूस म्हणजे आमच्या जीवाचा गोळा आहे प्रेमाची. आम्ही तिला नाही जन्म दिला, आमची रत्ना, अहो धोब्याची पोर, तिला दत्तक म्हणून आम्ही घेतलं. अहो पोरगी नाही ना आमच्या आमच्या वाड्यात खेळायला पोरगी नाही. घेतली, दत्तक घेतली मुलीला, लहानाची मोठी केली, परंतु आम्ही तिला शिकवू शकलो नाही. यातच आम्हाला कमीपणा वाटतो. जाऊ द्या, अहो लहानाची मोठी केली पण ती पोटच्या पोरीपेक्षा आम्हाला जवळ करते. कधी एक घास सुद्धा आम्हाला विसरून खात नाही. तिला तर मी विसरलोच. रत्ना बराच वेळ झाला मी एकटाच वाड्यात बडबड करतो, तिचा कुठंच आवाज सुद्धा येत नाही. रत्ना,
आले आबा.
अगं बाळ,
काय आबा? अहो जरा कामात होती मी. तुम्हाला तालुक्याच्या गावाला जायचं आहे म्हणून मी स्वयंपाक बनवत होती.
हा? अगं अगं रत्ना, किती वाळून वटून गेलीस.
काय करायचं
तेव्हा बघील तेव्हा तुझ्या पाठीमागं काम, थोडा तरी आराम करायला शिक ना.
पण आबा, तुम्हाला एवढं कसं कळत नाही?
हा? काय झालं?
मी एकटी बाय माणूस, सगळ्या घरातली कामं उरकायची, तुमचा स्वयंपाकाचा डबा करून द्यायचा, मला काय थोडी काम आहेत का बरं? मग नाही का वाळून उठून जायची?
बरोबर आहे.
एखादा गडी आणावा, नाहीतर एखादी बाय माझ्या बरोबरीला आणावी, हे नाही तुम्हाला कळत.
असं ना?
हा?
हे बघ,
यातून रानात नाही काम करायला जायची मला.
होय ना. अगं मी असा तालुक्याला कुठं चावडीवर जातोय, पाठीमागची कामं एकटीला तुलाच करावी लागतात.
हा तर करावं लागतेत ना आबा,
मला बघितलं पाहिजे काहीतरी.
बघावं लागेल एखादा गडी बघून आणा, मला ही काम उरकत नाही ती.
असं ना? हे बघ, स्वयंपाक झालाय ना सगळा?
हा स्वयंपाक तयारच आहे, तवर मला तुम्ही हाक मारली का तालुक्याला जायचंय तुम्हाला?
मग होय ना.
मग आबा जेवण करा आणि नंतर तालुक्याला जावा.
असं ना?
चला तुम्ही.
चल.